करावं लागतं? एकरूप करण्याकरता त्याला वेल्डिंग, इलेक्ट्रिक करंटचं सहाय्य घ्यावं लागतं, विद्युतचं सहाय्य घ्यावं लागतं, त्याला रॉड घ्यावं लागतं. आणि त्या रॉडच्या माध्यमातून दोन वस्तूंना, माझ्याकडे शब्द जरा कमी आहेत ना, म्हणून दोन लोखंडाच्या पदार्थाला एकत्र करण्याकरता रॉडच्या माध्यमातून एकत्र करता येतं महाराज. एकदा वेल्डिंग केलं की दोन लोखंडाचे पदार्थ एकरूप होतात, पुन्हा तुटत नाहीत. तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये आज असं झालं, माझ्या जीवनातलं जीवत्व आणि भगवंताच्या ठिकाणचं चैतन्यत्व शिवत्व या दोघांना एकरूप केलं. पण कुणी केलं? संतरूपी रॉडनं. संत कृपा मध्यस्थी झाली आणि त्यांच्या कृपेनं माझ्या जीवनामध्ये परमात्मा दर्शन झालं. ही स्थित्यंतर आहे. मानवी जीवन हे स्थित्यंतर प्रधान असावं. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये स्थित्यंतर व्हावं. संसारिक लोक असतील, परमार्थिक लोक असतील, सगळ्याला वाटतं. काल परवा दिवशी बाबा बोलत बोलत बोलून गेले. हां, प्रत्येकाला वाटतं आपल्या जीवनामध्ये स्थित्यंतर व्हावं, प्रत्येकाला वाटतं. हां, ग्रामपंचायतचा सदस्य असेल तर त्याला काय वाटतं? सरपंच व्हावं, ही स्थित्यंतराची अपेक्षा आहे. सरपंच असेल तर त्याला काय वाटतं? आपण जिल्हा परिषदचा सदस्य व्हावं. जिल्हा परिषद सदस्य असेल तर त्याला वाटतं आमदार व्हावं. स्थित्यंतराची अपेक्षा. आता पुढे पुढे लावून घेत चला तुम्ही. आता प्रत्येकाला हेच वाटतं की आपल्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं. रोज रोज जेवणामध्ये तीस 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 भाजी असेल तर काय वाटतं साहेब? दुसरी व्हावी, हां, वेगळी व्हावी वाटते, बदल व्हावा वाटतो. जेवणामध्ये रोज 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 अंगावर तेच तेच कपडे असतील तर काय वाटतं श्याम महाराज? बदल व्हावा वाटतो, वेगळे कपडे मिळावे वाटते. आणि घरामध्ये बायको रोज रोज किरकिर करावं करत असेल तर नाही, तुम्ही जे समजता तसं नाही, तिच्या स्वभावात बदल व्हावा असं वाटतं. <laughs> प्रत्येकाला वाटतं की बदल व्हावा. ही स्थित्यंतराची अपेक्षा जसं संसारिक लोकांना आहे तसं परमार्थिक जीवनामध्ये सुद्धा स्थित्यंतर फार महत्वाचं आहे महाराज. आपण परमार्थाला आल्यानंतर परमार्थामध्ये दरवर्षी स्थित्यंतर व्हावं आणि परमार्थात येऊन जर अवस्थांतर स्थित्यंतर होत नसेल तर आपण परमार्थ न केलेला कधीही चांगला. विठाल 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 विठाल. हो, आपल्या परमार्थात येऊन 5-25 वर्ष होऊनही जर परमार्थात बदल होत नसल, परमार्थात येऊनही आमची सुपारी सुटत नसल, परमार्थात येऊनही आमची बिडी सुटत नसल, परमार्थात येऊनही आमची तंबाखू सुटत नसल, तर आपला परमार्थ बंद केलेला चांगला महाराज. थोडंसं धाडसानं बोलतोय, का बंद करावं? कमीत कमी आपल्यामुळे दुसऱ्याचा परमार्थ नसणार नाही. हे बऱ्याच वेळेला असं घडतं, ज्यांच्याकडून परमार्थाचं परिवर्तन होत नाही अशी लोक परमार्थात आले आणि त्यांचं अनुकरण येणारे परमार्थातले लोक करायला लागले. त्यांना असं वाटायला लागलं हेच करणं म्हणजे परमार्थ आहे. असं नाही, परमार्थात स्थित्यंतर व्हावं. आणि ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये क्रांती झालेली. तुकोबारायांच्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं, तुकोबारायांच्या जीवनामध्ये क्रांती झाली. आणि बाबांच्या जीवनामध्ये एवढी मोठी क्रांती झाली, ती कशामुळं झालं? स्थित्यंतरामुळं झालं. अवस्थांतर होत गेलं. ज्यावेळेस बाबा बेटावर आले होते त्यावेळेस बाबा संसारिक होते.
आल्यानंतर साधक बाबा झाले आणि साधना करून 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 आपल्या जीवनामध्ये सिद्ध अवस्था प्राप्त करून गेली. संसारी अवस्थेतून साधक अवस्थेत गेले. साधक अवस्थेमध्ये अशी साधना केली महाराज, खडतर साधना केली. ही साधना सामान्य नाही. परमार्थातल्या गोष्टी बोलायला सोप्या आहेत महाराज, जेव्हा कळतं ना <laughs> फार अवघड आहे महाराज, फार अवघड, फार अवघड आहे. हे ज्या दिवशी आपण जेव्हा जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. बाबांनी आपलं उभं जीवन परमार्थाकरता जाळलं, उभं तारुण्य जाळलं. हे तारुण्य जाळणं एवढं सोपं नाही, एवढं सोपं नाही महाराज. आपल्याकडून साधं सुपारी सुटे ना. बाबांनी उभं आयुष्य आपलं संसाराकरिता जाळलं, ही स्थित्यंतर आहे. परमार्थाकरिता साधूच्या कृपेकरता आपलं तारुण्य सगळं जाळलं. त्याचा परिणाम बाबांच्या जीवनामध्ये सद्गुरु दर्शन झालं आणि संतांचं दर्शन झाल्यानंतर बाबांच्या जीवनामध्ये ही मोठी क्रांती पाहायला मिळते. नाहीतर कोण लक्षात ठेवलेले महाराज परमार्थिक लोकांना, कोणी समाज विसरायला तयार नाही. आज पोटाला जन्माला आलेलं पोरग बापाला ओळखायला तयार नाही. अंत्यविधी बाप मेला तर फोन केला तर म्हणते अंत्यविधी करून घ्या, त्याचं काय असेल फोन पे करतो म्हणते. आज एवढा वेगवान आणि एवढी विचित्र समाज झालेला आहे आणि एवढ्या वेगवान एवढ्या विचित्र समाजामध्ये बाबांना जाऊन 12 वर्ष पूर्ण झाले तरी अजूनही आमची ही मान्यता आहे आणि असंच आम्हाला असं वाटतं की बाबा इथंच कुठंतरी आहे. एवढी निष्ठा, एवढी अवस्था आपल्या अंतःकरणामध्ये आहे का? त्याचं कारण हे आहे, बाबांनी आपल्या जीवनामध्ये स्थित्यंतर केलं. बरेच लोक म्हणतात बाबा महाराज आम्ही बाबांना गायन आम्ही शिकवलं, बाबांना भजन करायला आम्ही शिकवलं, बाबांना कीर्तन करायला आम्ही शिकवलं. चांगली गोष्ट आहे बाबा, तू शिकवलास, पण तुझ्यात काय बदल झाला? कानाला हात लावून बोलतोय मी. बरेच लोक मोठेपणानं सांगतात आम्ही शिकवलं, आमच्या गावात आले बाबा आणि बाबांना भजन आम्ही शिकवलं. होय बाबा, बाबा तुझ्याकडून भजन शिकून बाबांनी क्रांती करून घेतली, आपण कुठे आहे? आपलं ही जीवन बघावं महाराज. त्यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली म्हणून आज त्यांच्या जीवनाचं उज्ज्वल अशा प्रकारचा आनंद त्यांना प्राप्त झाला. आपल्या जीवनामध्ये अजून शिमगाच आहे महाराज. का? आपल्या जीवनामध्ये स्थित्यंतर नाही. आपल्या जीवनामध्ये स्थित्यंतर ज्या दिवशी होईल त्या दिवशी क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. तुकोबारायांच्या जीवनामध्ये हेच झालं. महाराजांच्या जीवनामध्ये संत दर्शन झालं आणि संत दर्शनाने परमात्मा जोड प्राप्त झाला आणि देव मिळाला. आणि देव मिळाल्यानंतर तुकोबारायांच्या जीवनामध्ये ही क्रांती झालेली आहे. आता ह्याच्यावरच अभंग सोडतो मी, का जास्त विस्तार करणार नाही, या चरणावरच सोडतो, वेळ झालेली आहे. याच्या ठिकाणी आणखी एक बारकावा असं सांगता येईल महाराज. तुकोबाराय म्हणायला लागले, माझ्या जीवनामध्ये संतांचं दर्शन झालं आणि संतांचं दर्शन झाल्यानंतर माझ्या जीवनामध्ये परमात्मा लाभ झाला. आता या ठिकाणी बारकावा ही आहे, संतांचं दर्शन झाल्यामुळं देव जोडला, बरोबर आहे. देव जोडल्यामुळं भाग्य उजळलं, देव जोडल्यामुळं चिंता पळाली का संत दर्शनामुळं भाग्य उजळून चिंता पळाली? कोणामुळं झालंय? संत दर्शनामुळं झालं का देवामुळं झालं?
पद्मनाभ जोडला भाग्य उजळलं, पद्मनाभ जोडला चिंता निवृत्त झाली. मग तुकोबारायांच्या म्हणजे संतांच्या दर्शनाची फलश्रुती समजायची का देवाच्या दर्शनाची फलश्रुती समजायची? कुणाच्या दर्शनाची फलश्रुती समजायची? याचं उत्तर हे आहे महाराज, देवाच्या दर्शनाची फलश्रुती समजली तरी काही वावगं ठरणार नाही आणि संतांच्या दर्शनाची फलश्रुती समजली तरी वावगं ठरणार नाही. मग आपण काय करायचं? आम्हाला बाकी काहीच नाही महाराज, आम्हाला एवढंच माहीत आहे, आम्हाला उज्ज्वलन बाबांचं दर्शन झालं, त्याच्यामुळं देव जोडला, उज्ज्वलन बाबाचं दर्शन झालं, आमचे सगळी भाग्य उदयाला आले आणि आमच्यामुळं उज्ज्वलन बाबांचं दर्शन घडलं, त्यामुळे आमच्या जीवनातल्या सगळ्या चिंता निवृत्त झाल्या. आपल्याला जर कुणी म्हणत असेल देवाला प्राधान्य द्यायचं का संतांना प्राधान्य द्यायचं, आपण सरळ सांगायचं आम्ही देव मानत नाही, आम्ही बाबांना मानतो. जर बाबांचं दर्शन आम्हाला झालं नसतं तर आम्हाला देव कोण कळू दिलं असतं महाराज? देवाची ओळख कुणामुळे झाली आम्हाला? 250 गावामध्ये बाबांनी परमार्थ रुजवला, 250 गावामध्ये परमार्थाचं बीजारोपण केलं. नुसतं बीजारोपण केलं नाही, ज्या ज्या गावामध्ये बाबांनी परमार्थाचं बीजारोपण केलं त्या त्या गावामध्ये परमार्थाचं ते वटवृक्ष तयार झाले. अनेक गाव आहे. हे कुणामुळं झालं? देवाच्या दर्शनामुळं नाही, बाबांच्या दर्शनामुळं. आपण प्राधान्य द्यायचं. देव जर समोर आला तर देवाला माहिती आम्ही तुला ओळखत नाही, तेवढी निष्ठा असावी लागते. आम्ही तुला ओळखत नाही, आम्ही आमच्या बाबांना भेटू. जर देव साक्षात जर भेटला तर आपण ते म्हणायचं नाही तुझं दर्शन दे म्हणून, आम्ही तुला ओळखत नाही. निळोबाऱ्यांनी जसं म्हटलं, निळा म्हणे आम्ही
ओळखोची देवा
तुका याचा धावा करीत असे. आपण बाबांचे सगळे एकनिष्ठ आहोत. जर देव जर भेटला तर देवाला म्हणायचं, देवा तुझी भेट आम्हाला नको आहे, आमच्या बाबांचं पुन्हा एकदा दर्शन घडू. कारण त्यांच्या दर्शनामुळेच आमच्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं. संत दर्शनाने बाबांच्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं. जसं बाबांच्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं तसं तुकोबारायांच्या जीवनामध्ये स्थित्यंतर झालं. काय झालं? पद्मनाभ जोडीला पहिला क्रांती झाली. तुकोबारायांनी सांगितलं, महाराज आणखी तुमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन झालं? अभंगाच्या दुसऱ्या चरणात, पहिल्या चरणात
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता, भाग्य आता.
चिंता वारले वारले संत दर्शने आधार, संत दर्शने आधार. चिंता वारले.
तुकोबारायांनी सांगितलं, संतांचं दर्शन झाल्यानंतर आमच्या जीवनामध्ये दुसरी क्रांती झाली. कोणती क्रांती झाली? तुकोबाराय म्हणतात आमचं सगळी भाग्य आज उदयाला आले. संत दर्शनामुळे भाग्याचा उदय झाला. उजळली भाग्य आता आमची सगळी भाग्य उजळली. उजळली शब्दाचा अर्थ कसा करता येईल महाराज? उजळणं या शब्दाचा अर्थ आहे अनेक केलं संचय केलेलं पुण्य आज उलगाडा झाला. असं माता मौल्या सोमवारचे व्रत करतात, गुरुवारचा व्रत करतात, शुक्रवारचे व्रत करतात आणि 10-5 शुक्रवार झाल्यानंतर 21 शुक्रवार झाल्यानंतर शेजारी दुसऱ्या शेजारी जाते, सखूबाई उद्या माझा शुक्रवार उजळायचा ये बरं का, उद्या माझी पूजा आहे ये बरं का, माझ्या शुक्रवार उजळायचं आहे म्हणतात. उजळणं म्हणजे केलेलं पुण्य त्याचा उलगाडा करणं. तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये आज भाग्य उजळलं का? संत दर्शनामुळं. भाग्य कशाला म्हणावं ही संसारात लोकांची मान्यता वेगळी आहे, परमार्थिकाची मान्यता वेगळी आहे, मी आता ते विस्तार करणार नाही. भाग्य कुणाला म्हणावं तर एकाच वाक्यात प्रमाणामध्ये देऊन पुढे सरकतो, वेळ आपली पुढे चाललेली आहे. तुकोबाराय म्हणतात भाग्य तरी नोहे धन पुत्रदारा निकट वास बरा संतापाई. तुकोबारायाची मान्यता ही आहे, भाग्य कशाला म्हणावं? धन मिळणं भाग्य नाही, संतती जन्माला येणं भाग्य नाही, सत्ता जन्माला येणं भाग्य नाही, सुंदर स्त्री पत्नी म्हणून मिळणं भाग्य नाही. तुकोबाराय ह्याला आपण भाग्य समजतो, हे भाग्य नाही. तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये संतांचं दर्शन झालं हेच माझ्या जीवनामध्ये भाग्य उजळलं. तुकोबाराय म्हणतात भाग्य उजळले भाग्य आता. आणि तुकोबाराय तिसरी क्रांती तुकोबाराय सांगतात संत दर्शन माझ्या जीवनामध्ये आणखी कोणती क्रांती झाली? अवघी चिंता वारली. माझ्या जीवनामध्ये सगळ्या चिंता निवृत्त झाल्या, वारल्या, समूळ नष्ट झाल्या. आता या ठिकाणी एक बारकी शंका ही आहे, तुकोबाराय परमार्थिक होते, परमार्थिकांनी चिंता करावं का? जर तुकोबाराय चिंता करत असतील तर तुकोबारायांना चिंता कशाची होती? या दोन गोष्टीचा विचार करायचा आहे. एकदा मधलं प्रेमानं भजन करा, मग त्याचा विचार करू. विठोबा रखुमाई.
रखुमा रखुमा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरू उज्ज्वलानंद महाराज की जय.
जय जय
उजळले भाग्याता अवघे चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. जगद्गुरु संत श्री तुकोबारायांनी या अभंगातून आपल्या जीवनामध्ये संत दर्शनाने प्राप्त झालेल्या स्थित्यंतराचं वर्णन करत आहेत. आपले तिसरं स्थित्यंतराचा विचार चाललेला आहे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये झालेल्या संत दर्शनाचा स्थित्यंतराचा विचार चाललेला आहे. तुकोबाराय म्हणतात की आमच्या सगळ्या चिंता निवृत्त झाल्या. तुकोबारायांच्या चिंता निवृत्त झाल्या. तुकोबारायांना चिंता कशाची होती? संसाराची होती का महाराज? आता विस्तार करणार नाही. तुकोबारायांना संसाराची चिंता नव्हती महाराज. हा, नको चिंता करू पोटा या वस्त्राची, माऊली आमुची पांडुरंग. स्वतःच्या अर्धांगिनीला तुकोबाराय सांगतात, आगावले कशाला पोटा पाण्याची चिंता करते?
पांडुरंग.
पोटा पाण्याची चिंता करणारा पांडुरंग परमात्मा आहे, तो देतो. याच्यावरून लक्षात येते की तुकोबारायांना संसाराची चिंता नव्हती. मग तुकोबारायांना चिंता कशाची होती महाराज? हो हो, बस बस बस. तुकोबारायांना चिंता होती. तुकोबारायांना चिंता ही होती महाराज, माझं कल्याण कशानं होईल, संत कृपा माझ्या जीवनामध्ये कधी होईल, ही उद्धाराची चिंता होती. आणि तुकोबारायांना दुसरी चिंता ही होती महाराज, तुकोबाराय परमार्थ करत होते आणि परमार्थ करत असताना तुकोबारायांना असं वाटत होतं की माझ्या परमार्थाचा हाशा होता कामा नये, हे तुकोबारायांना मनोमन उद्विग्नपणा वाटत होता. आणि परमार्थाचा हाशा केव्हा होतं? परमार्थ करणारे एवढी जपणूक करावं महाराज, आपल्याकडून परमार्थ होईल न होईल, पण कमीत कमी आपल्यामुळं संप्रदायाला कलंक लागता कामा नये आणि आपल्यामुळे आपल्या संप्रदायाचा हाशा होता कामा नये याची मनोमन काळजी तुकोबारायांनी. याच्यामुळे तुकोबारायांचं उद्विग्न वाटत होतं, चित्त उद्विग्न होत होतं, माझ्यामुळं परमार्थामध्ये हाशा होता कामा नये. आणि हाशा कधी होतो महाराज? तुकोबारायांना असं वाटत होतं की एवढी साधना करूनही माझ्या जीवनावर संतांची भेट अजून होत नाही, एवढी साधना करूनही भगवंताची कृपा माझ्या जीवनामध्ये झाली नाही, एवढी साधना परमार्थ करूनही माझ्या परमार्थ जीवनामध्ये स्थित्यंतर झालं नाही, याची चिंता होती. पण तुकोबारायांची तीही चिंता आज निवृत्त झाली. का? संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. तुकोबारायांच्या जीवनामध्ये एवढी मोठी क्रांती झाल्यानंतर सगळ्यांना हेवा वाटणं साहजिकच आहे ना. बाबांचं एवढं मोठं आयुष्य जीवन पाहिलं, एवढी मोठी क्रांती पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की नाही आपणही बाबासारखे व्हावं, साहजिक.
मोठा आदर्श डोळ्यासमोर असल्यानंतर आपण तसं व्हावं वाटतं. भेटतील असा विश्वास होता, म्हणून माझ्या जीवनामध्ये विश्वास ठेवून साधना केली आणि पुण्य कमवलं, त्याच्यामुळे संतांचं दर्शन झालं. आणि मला वाटतं बाबांचं हे जीवन असंच होतं. बाबांनी इथं आल्यानंतर साधना करत असताना सद्गुरूला बघितलं नव्हतं महाराज, फक्त माहीत होतं इथं काशीनाथ महाराज आहेत. पण बाबांनी आपल्या जीवनामध्ये निष्ठा ठेवली, एक ना एक दिवस काशीनाथ महाराज भेटतील, एक ना एक दिवस काशीनाथ महाराज भेटतील, एक ना एक दिवस काशीनाथ महाराज भेटतील. म्हणून रोज पहाटे उठावून गुहेमध्ये जाऊन बसावं महाराज. आणि बाबांच्या या विश्वासाला फल प्राप्त झालं आणि एक ना एक दिवस येऊन बाबांना तृप्त करण्याकरता, जसं काल बाबा बोलता बोलता बोलून घे, बाबाचं होऊन पदराखाली जावं आणि संतुष्ट व्हावं. अगदी त्याच पद्धतीची क्रांती बाबांच्या जीवनामध्ये झाली. पदराखाली घेतलं, तृप्त केलं आणि तृप्त करून बाबांच्या जीवनामध्ये ही क्रांती आपल्याला पाहायला मिळते. बाबांच्या जीवनामध्ये ही क्रांती झाली. आपणही बाबांना आपला आदर्श, आपलं मार्ग.